कुंभ राशी, अडचणी का संपत नाहीत? काय आहे तुमच्या पायातील काट्यांचे रहस्य? सुखाचे दरवाजे कधी उघडणार? मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या संघर्षामागचे अदृश्य सत्य. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्याकडे बारकाईने पाहिलं तर एक विचित्र पॅटर्न दिसतो. हे लोक अत्यंत बुद्धिमान, कल्पक, दूरदृष्टी असलेले, समाजासाठी काहीतरी वेगळं करण्याची क्षमता असलेले असतात. त्यांच्यात नेतृत्व आहे, विचारांची खोली आहे आणि मोठं स्वप्न पाहण्याची ताकद आहे. तरीसुद्धा त्यांच्या आयुष्यात अडचणी, गैरसमज, विश्वासघात, आर्थिक चढउतार, मानसिक ताण आणि एकटेपणाची भावना वारंवार का येते? का त्यांचं सुख इतकं उशिरा येतं? का प्रत्येक वेळी ते यशाच्या जवळ पोहोचतात आणि काहीतरी अडथळा निर्माण होतो? का त्यांच्या पायात नेहमी काटेच येतात आणि गुळगुळीत रस्ता त्यांना क्वचितच दिसतो? या प्रश्नांची उत्तरं फक्त परिस्थितीत नाहीत, ती कुंभ राशीच्या ग्रह स्वभावात, शनीच्या प्रभावात आणि एका खोल दैवी योजनेत दडलेली आहेत. कुंभ राशी सामान्य राशी नाही. ही राशी त्या लोकांची आहे ज्यांना आयुष्यात काहीतरी असामान्य साध्य करायचं असतं, पण त्याआधी त्यांना आतून पूर्णपणे घडवणं, तपासणं, शुद्ध करणं आवश्यक असतं. हे पायातील काटे म्हणजे शिक्षा नाहीत, तर तयारी आहे. ही अडचणी म्हणजे अपयश नाहीत, तर एका मोठ्या यशाची पायाभरणी आहे. प्रत्येक गैरसमज, प्रत्येक धक्का, प्रत्येक नुकसान, प्रत्येक एकटेपण हे सर्व मिळून तुमच्या व्यक्तिमत्वाला एक अशी ताकद देतात जी इतर कोणत्याही राशीला सहज मिळत नाही. कुंभ राशीच्या लोकांना सुख उशिरा मिळतं, पण जेव्हा मिळतं ते कायमस्वरूपी, स्थिर आणि भरभरून मिळतं. या लेखात आपण याच रहस्याचा सखोल उलगडा करणार आहोत. तुमच्या अडचणींचं खरं कारण काय आहे, या काट्यांमागे कोणती दैवी योजना आहे आणि सुखाचे दरवाजे नेमके कधी व कसे उघडणार आहेत. 1. शनीची मालकी आणि साडेसातीचा दीर्घ परिणाम. कुंभ राशीचा स्वामी शनी असल्यामुळे तुमच्या आयुष्याची गती इतर राशींपेक्षा पूर्णपणे वेगळी असते. शनी हा विलंबाचा, परीक्षेचा आणि कर्मफळाचा ग्रह आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना कोणतीही गोष्ट पटकन, सहज किंवा नशिबाने मिळत नाही. प्रत्येक यशामागे दीर्घ प्रतीक्षा, अनेक अडथळे आणि कठीण अनुभव दडलेले असतात. साडेसाती हा फक्त 7.5 वर्षांचा कालावधी नसतो. कुंभ राशीच्या लोकांसाठी तो एक जीवनशाळा असतो. या काळात शनी तुमच्या आयुष्यातील खोटे आधार, खोटी नाती, खोटे स्वप्न आणि खोट्या अपेक्षा एक एक करून काढून टाकतो. तुम्हाला वाटतं की सर्व काही तुटत आहे, पण प्रत्यक्षात शनी तुमच्या आयुष्याची नवीन पायाभरणी करत असतो. साडेसाती संपल्यानंतरही त्याचे परिणाम लगेच संपत नाहीत, कारण शनी आधी तुम्हाला आतून मजबूत करतो, संयम शिकवतो, एकटेपणाची सवय लावतो आणि मगच सुखाची दारे उघडतो.
2. तुम्ही वेगळे आहात म्हणून जग तुम्हाला समजत नाही. कुंभ राशी ही वायुतत्वाची आणि अत्यंत बौद्धिक राशी आहे. तुम्ही सामान्य लोकांसारखे विचार करत नाही. तुमचा विचार नेहमी काळाच्या पुढे असतो. तुम्ही समाज, नाती, पैसा, करिअर, जीवन याकडे खूप वेगळ्या नजरेने पाहता. यामुळे कुटुंबीय, मित्र, सहकारी तुम्हाला अनेकदा चुकीचं समजतात. तुमचा शांत स्वभाव, कमी बोलणे, खोल विचार करणे, स्वतःच्या जगात राहणे हे इतरांना अहंकार, उदासीनता किंवा विचित्रपणा वाटतो. ही गैरसमजुतीच तुमच्या आयुष्यातील मोठे काटे बनतात. तुम्ही काही चुकीचे करत नसतानाही तुम्हाला दोष दिला जातो. तुमची चांगली नियत लोकांना समजत नाही. 3. नात्यांमधील विश्वासघात हा योग आहे. कुंभ राशीच्या कुंडलीत शनीसोबत राहू, केतू किंवा चंद्राचे काही विशिष्ट संबंध असतील तर नात्यांमध्ये विश्वासघाताचे प्रसंग वारंवार येतात. तुम्ही ज्यांच्यावर मनापासून विश्वास ठेवता त्यांच्याकडूनच तुम्हाला सर्वात मोठा मानसिक धक्का बसतो. यामागे कारण असे की शनी तुमचे भावनिक परिमार्जन करतो. तो तुम्हाला शिकवतो की अंधविश्वास नको, भावनिक गुलामी नको. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला विश्वासघात होतो तेव्हा तुम्ही आतून अधिक मजबूत होता, अधिक सावध होता. ही प्रक्रिया वेदनादायक असते, पण भविष्यातील मोठ्या यशासाठी ती आवश्यक असते. 4. यश अगदी जवळ येऊनही हुकतं का? अंतिम क्षणाची परीक्षा. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात वारंवार अशी परिस्थिती येते की सर्व काही व्यवस्थित चाललेले असते, यश हाताच्या अंतरावर असते, पण शेवटच्या क्षणी काहीतरी अडथळा येतो. हे नशिबाचे खेळ नाहीत, ही शनीची अंतिम परीक्षा असते. शनी पाहतो की तुम्ही यश मिळवण्यासाठी किती स्थिर आहात, किती संयमी आहात आणि अपयश आलं तरी तुम्ही कोसळता का नाही. अनेक वेळा असे घडते की यश हुकल्यामुळे तुम्ही निराश होता, पण नंतर लक्षात येते की जे हुकले ते तुमच्यासाठी योग्य नव्हते. शनी तुम्हाला चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. 5. एकटेपणाची शिक्षा नाही, अंतर्मनाची घडण. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक टप्पा असा येतो की ते पूर्णपणे एकटे पडतात. मित्र दूर होतात, नाती तुटतात, कुटुंबातूनही भावनिक साथ कमी मिळते. तुम्हाला वाटतं की तुम्ही एकटे आहात, पण हा काळ तुमच्या अंतर्मनाची सर्वात मोठी घडण करतो. तुम्ही स्वतःला ओळखायला लागता. तुम्ही स्वतःच्या विचारांशी, भावनांशी, क्षमतेशी समोरासमोर येता. शनी तुम्हाला लोकांवर अवलंबून राहू देत नाही. तो तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवतो. आणि जेव्हा तुम्ही आतून पूर्ण मजबूत होता तेव्हा आयुष्यात योग्य लोक, योग्य संधी आणि योग्य सुख आपोआप यायला लागतं. 6. आर्थिक चढउतार, शनीची धनविषयक शाळा. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात पैशाचा प्रवाह सरळ रेषेत कधीच चालत नाही. कधी अचानक भरपूर पैसा येतो, तर कधी अनपेक्षित खर्च, नुकसान, जबाबदाऱ्या किंवा अडकलेले पैसे यामुळे आर्थिक ताण निर्माण होतो. हे नशिबाचे खेळ नसून शनीची धनविषयक शाळा आहे. शनी तुम्हाला पैशाची किंमत शिकवतो. तो तुम्हाला दाखवतो की पैसा हा फक्त खर्च करण्यासाठी नसतो, तर तो संयम, नियोजन आणि जबाबदारीने हाताळण्याची गोष्ट आहे. त्यामुळे अनेक वेळा कुंभराशीचे लोक आयुष्यात अशा परिस्थितीतून जातात जिथे त्यांना पैशासाठी संघर्ष करावा लागतो, कर्ज फेडावे लागते किंवा इतरांच्या जबाबदाऱ्या उचलाव्या लागतात.
या प्रक्रियेमुळे तुम्ही आर्थिकदृष्ट्या अतिशय शहाणे होता. पुढच्या आयुष्यात जेव्हा मोठा पैसा तुमच्याकडे येतो, तेव्हा तुम्ही त्याचा योग्य वापर करू शकता. शनी आधी तुम्हाला पैशाचा अभाव दाखवतो आणि मग पैशाचे व्यवस्थापन शिकवूनच धन देतो. 7. मानसिक थकवा आणि ओव्हर थिंकिंग. कुंभ राशी ही वायुतत्वाची राशी असल्यामुळे तुमचा मेंदू सतत सक्रिय असतो. तुम्ही एका गोष्टीवर थांबत नाही. भूतकाळातील घटना, भविष्यातील शक्यता, लोकांचे वागणे, स्वतःचे निर्णय यावर तुम्ही सतत विचार करत राहता. यामुळे मानसिक थकवा येतो. झोप न लागणे, मन शांत न राहणे, एकाच गोष्टीचा वारंवार विचार करणे, लोकांनी काय म्हटलं याचा खोल परिणाम होणे, ही सर्व लक्षणे दिसतात. शनी आणि राहूचा प्रभाव असेल तर ही प्रवृत्ती अधिक वाढते. तुम्ही बाहेरून शांत दिसता, पण आतून प्रचंड विचारांचा वादळ चालू असतो. हीच स्थिती तुमच्या आयुष्यातील पायातील काटे बनते. परंतु याच ओव्हर थिंकिंगमुळे तुमच्यात विश्लेषण करण्याची, परिस्थिती ओळखण्याची आणि योग्य निर्णय घेण्याची विलक्षण क्षमता निर्माण होते. तुम्ही जीवनाकडे खूप खोल नजरेने पाहायला शिकता. 8. पायातील काट्यांचे खरे रहस्य, कर्मपरिमार्जन आणि दैवी तयारी. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी, संघर्ष, गैरसमज, विश्वासघात, आर्थिक चढउतार, एकटेपणा हे सर्व वेगळे प्रसंग नसून एका मोठ्या दैवी योजनेचा भाग असतात. कुंभ राशीचे लोक सामान्य आयुष्य जगण्यासाठी जन्माला आलेले नसतात. त्यांच्या आयुष्यात काहीतरी वेगळं, मोठं आणि इतरांसाठी प्रेरणादायी घडण्यासाठी ही तयारी चालू असते. हे काटे म्हणजेच तुमच्या कर्मांचे परिमार्जन आहे. शनी आधी तुम्हाला पूर्णपणे शुद्ध करतो. तुमच्या आतली भीती, अवलंबित्व, अतिभावनिकता, चुकीचे निर्णय घेण्याची प्रवृत्ती हे सर्व हळूहळू काढून टाकतो. तुम्हाला कळतही नाही, पण तुम्ही आतून खूप वेगळे, खूप मजबूत बनत जाता. 9. सुखाचे दरवाजे कधी उघडणार? बदलाची वेळ आणि संकेत. कुंभ राशीच्या आयुष्यात सुख अचानक येते. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर अचानक परिस्थिती बदलते. योग्य लोक आयुष्यात येतात, स्थैर्य येते, आर्थिक स्थिती सुधारते, मानसिक शांती मिळते. हा बदल साधारणपणे आयुष्यातील विशिष्ट वयानंतर स्पष्टपणे दिसून येतो. विशेषतः 32, 36, 42 वयानंतर कुंभ राशीत आयुष्यात मोठे सकारात्मक वळण दिसते, कारण या वेळेपर्यंत शनीने तुम्हाला पूर्णपणे तयार केलेले असते. जेव्हा तुम्ही अपेक्षा कमी करता, लोकांवर अवलंबून राहणे सोडता, स्वतःवर विश्वास ठेवता आणि शनीने दिलेल्या धड्यांना स्वीकारता, तेव्हा सुखाचे दरवाजे एकामागून एक उघडायला लागतात. तुम्हाला जाणवतं की इतक्या वर्षांचे काटे हेच तुम्हाला या उंचीवर आणण्यासाठी होते. काट्यातूनच सुखाच्या दरवाजापर्यंतचा प्रवास. कुंभ राशीचं आयुष्य हे सरळ रेषेत चालणारं नसतं. ते वळणांनी, अडथळ्यांनी, धक्क्यांनी आणि खोल अनुभवांनी भरलेलं असतं. पण या सगळ्या अनुभवांचा एक उद्देश असतो, तुम्हाला आतून इतकं मजबूत बनवणं की पुढे येणाऱ्या सुखाला तुम्ही योग्य प्रकारे सांभाळू शकाल. तुमच्या आयुष्यात आलेले गैरसमज, तुटलेली नाती, आर्थिक संघर्ष, मानसिक थकवा, एकटेपणा हे सगळं व्यर्थ नव्हतं. हे सगळं तुमच्यात संयम, शहाणपण, निरीक्षण शक्ती आणि आत्मविश्वास निर्माण करत होतं. शनीने तुम्हाला आधी कठीण मार्गाने चालायला लावलं, कारण पुढे तुम्हाला स्थिर आणि उंच ठिकाणी पोहोचवायचं आहे.
एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता आणि जाणवता, ज्या गोष्टींना तुम्ही शाप समजत होता त्या प्रत्यक्षात तुमच्यासाठी वरदान ठरत होत्या. पायातील काटे काढून टाकण्यासाठी नव्हते, तर तुम्हाला चालायला शिकवण्यासाठी होते. सुखाचे दरवाजे अचानक उघडतात. योग्य वेळ आल्यावर योग्य लोक, योग्य संधी, योग्य स्थैर्य तुमच्या आयुष्यात यायला लागतं. तेव्हा तुम्हाला जाणवतं की इतक्या वर्षांचा संघर्ष हा व्यर्थ नव्हता. कुंभ राशीच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, तुमचं आयुष्य उशिरा फुलतं, पण जेव्हा फुलतं तेव्हा ते इतरांसाठी प्रेरणा बनतं. संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि शनीने दिलेल्या प्रत्येक अनुभवाला स्वीकारा, कारण हे काटेच तुम्हाला त्या दरवाजापर्यंत घेऊन जात आहेत जिथे खरं, स्थिर आणि दीर्घकाळ टिकणारं सुख तुमची वाट पाहत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेशा लिखायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.